नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा अपडेट असणार आहे. खात्यामध्ये सोळा पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी सन्मान निधी याचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे आणि त्याच्याबद्दल आपण सविस्तर अपडेट या ठिकाणी पाहून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचा अपडेट असणार आहे म्हणजेच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना एक डिसेंबर दोन हजार अठरापासून देशात लागू करण्यात आली. या योजनेअंतर्गत देशातल्या शेतकऱ्यांना प्रतिवर्ष सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते, तर चार महिन्याच्या अंतराने दोन हजार रुपयांचे तीन हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातात. जानेवारी महिन्यात बातमी आली होती की पी एम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या रोख रकमेचे प्रमाण वार्षिक सहा हजार रुपये आणि आठ हजारपर्यंत वाढवण्याचा केंद्र सरकारचा निर्णय असणार आहे. असं केल्यास बावीस हजार कोटी रुपये अतिरिक्त लागतील असेही बातमीमध्ये छापून आलं होतं. पी एम किसानच्या एकूण लाभार्थ्यांची संख्या ही एक अकरा कोटीहून आठ पॉईंट एक एकावन्न कोटींवरती आली आहे. म्हणजेच अडीच कोटी लाभार्थी कमी झाल्यानं योजनेच्या निधीत दोन हजार रुपये वाढवले तरी केंद्राकडून दिली जाणारी एकूण रक्कम वाढवणार नाही. फेब्रुवारी महिन्यात लोकसभेत केंद्रीय कृषी मंत्र्यांनी याविषयी माहिती दिली होती. देशात दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा निवडणूक होणार आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची वाट वोट बँक मजबूत करण्यासाठी भाजप सरकार शेतकऱ्यांना मोठी भेट देण्याच्या तयारीत आहे. मिळालेल्या माहितीनुसार मोदी सरकार आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता आणि सोळा सतरावा हप्त्याचं वेळ वेळ नियोजन करण्यात आलेलं आहे आणि खात्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम ही वितरित करण्यात आलेली आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही शेतकऱ्यांची आर्थिक मदत करण्यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. तीन पै हे पैसे तीन हप्त्यामध्ये दिले जातात. आता मोदी सरकार या हप्त्याची रक्कम वाढवून आठ हजार ते नऊ हजार रुपयांचा करणार आहे.